नेहमी नेहमी उपासाला तेच पदार्थ खाऊन कधी कधी कंटाळा येतो. साबुदाणा वडे, साबुदाण्याची खिचडी, भगरीचा भात. तर आज वेगळं असं काहीतरी पण तोंडाला चव आणणारी रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि घरच्या जिन्नसमध्ये तयार होणार ही रेसिपी आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथं मी एक वाटी भगर घेतलेली आहे. ह्याला कुणी भगर म्हणतं, कुणी वरई म्हणतं. तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर 50 ग्रॅम आपण इथं साबुदाणा घेतलेला आहे. हे दोन जिन्नसच आपल्याला इथं लागणार आहे. तर आधी आपण स्वच्छ वरई इथं निवडून घेतलेली आहे. त्यात काही घाण कचरा असेल तर तो आपल्याला निवडून काढायचा आहे. आता ही भगर आपण ना भिजत घालणार आहे. आपण 1-1.5 तासासाठी ना ही भगर ना भिजत घालायची आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर साबुदाणाही तर आपल्याला भिजत घालायचा आहे. तर भगर मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि साबुदाणाही आता आपण इथं स्वच्छ असा धुवून घेऊया. हे दोन्ही जिन्नस आपल्याला ना 1.5 तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. तर छान प्रकारे मी इथं धुवून घेतलेलं आहे. आता भगरच्या वर थोडंसं पाणी नितपत आपण पाणी वतूया आणि रेग्युलर आपण जसा साबुदाणा भिजवतो ना त्या पद्धतीने आपण इथं साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. थोडंसं जरी पाणी राहिलं तरी काही हरकत नाही आहे. तर करंगळीचं बोट घालून बघायचं आहे. थोडंसं करंगळीला खालपर्यंत पाणी आलं ना तिथपर्यंत पाणी ठेवायचं आहे आपल्याला, किंवा साबुदाण्यावर थोडासा भिजन इतपत आपण इथं पाणी ठेवायचं आहे. आता हे साधारण आपण ना 1.5 ते 2 तासासाठी ना भिजत घालूया. 1.5 ते 2 तास झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपली वरई इथं छान प्रकारे भिजलेली आहे आणि साबुदाणाही आपला छान प्रकारे इथं भिजलेला आहे. तर छान असा हा पदार्थ उपवासाचा तयार होतो. मोकळा मोकळा असा साबुदाणा इथं तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि भगरी आपली छान प्रकारे इथं भिजलेली आहे. हातावर मॅश केली की बघा पूर्ण असा आपला त्याचा गाळ होत आहे. याचा अर्थ भगर आपली छान प्रकारे इथं भिजलेली आहे. आता भगरमधलं आपण सगळं पाणी ना ओतून द्यायचं आहे. आपल्याला इथं पाण्याचा वापर जराही करायचा नाहीये. तुम्ही संपूर्ण पाणी भगरमधलं ओतून घेतलेलं आहे. एक मिक्सर जार घेऊया आपण.
मिक्सर जारमध्ये ना आपण आता 2 बॅचेसमध्ये ना ही भगर वाटून घ्यायची आहे. थोडंसं जरी पाणी शिल्लक राहिलं असेल ना तर झाऱ्याच्या साहाय्याने ना आपण नितळून घेऊन भगर ना मिक्सर जारमध्ये सगळी घालून घेऊया. मी 2 बॅचेसमध्ये ही वाटून घेणार आहे. पाणी आपल्याला जराही तर वापरायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता अगदी 5 मिनिटांमध्ये आपली पेस्ट इथं तयार झालेली आहे वरईची अशा पद्धतीने. आता आपण ही एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मी परातीमध्ये काढून घेते आहे. तर अशा पद्धतीने मी सगळी भगर इथं वाटून घेतलेली आहे. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये जो साबुदाणा आहे ना तो साबुदाणाही आपण ह्याच्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर आपल्याला जराही इथं करायचा नाहीये. थोडासा मोठा राहिला तरी काहीच हरकत नाहीये, पण पाणी आपण जराही वापरायचं नाहीये. त्यामुळे भिजवताना थोडंसं जास्त पाणी ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने साबुदाणाही आपल्या इथं वाटून झालेला आहे. आता आपल्याला एक पेस्ट करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे हिरवी मिरचीची पेस्ट करून घेणार आहे. तर 1 चमचा आपण साधारण हिरवी मिरचीची पेस्ट इथं वापरत आहोत आणि त्याचबरोबर 1 वाटी मी दाण्याचा कूट इथं वापरणार आहे.
त्याचबरोबर 3 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून साल काढून थंड करून घेतलेले आहे. तर ते बटाटे आपल्याला इथं वापरायचे आहेत. तर आपण ना किसणीच्या साहाय्याने बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाटे आपल्याला इथं किसूनच घ्यायचे आहेत. तर आता सगळे बटाटे आपण ना अशा पद्धतीने इथं किसून घेऊया. नेहमी नेहमी ते साबुदाणा, साबुदाण्याचे वडे खाऊन कंटाळा येतो. कधी कधी वरईचा भात, आमटी आपण तेच तेच नेहमी एकादश असो किंवा कुठलाही उपवास तो खातो. तर अशा पद्धतीने तुम्ही हे एकदा नक्की दशमा करून बघा, खूप छान लागतात. त्याचबरोबर आता आपण इथं चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. मी सगळे बटाटे इथं ना किसणीच्या साहाय्याने किसून घेतलेले आहे. मी हाताच्या साहाय्यानेच करणार आहे. तर आपण ना छान प्रकारे हे मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, आपण पाण्याचा वापर इथं जराही केलेला नाहीये. ह्याचा असा घट्ट डो होत नाही, पातळ असाच डो इथं तयार होतो. पण दशम्या याच्या होतात, असं नाहीये की पातळ झाल्यामुळे आपल्या दशम्या इथं होणार नाहीये. तर छान प्रकारे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण 5 मिनिटं असंच साईडला ठेवूया. आणि त्याच्याबरोबर ना मी तुम्हाला एक बटाट्याची क्विक अशी भाजी दाखवते उपासाची. तर 1 ते 1.5 चमचा मी इथं तूप टाकून घेतलेलं आहे. आणि जी मगाशी आपण मिरचीची पेस्ट केली होती ना, ती पेस्ट मी इथे वापरणार आहे, साधारण 1 चमचा. तुमच्याकडे जिरे वगैरे खात असेल तर तुम्ही अर्धा चमचा ह्याच्यामध्ये जिरे ॲड करून घ्या. हिरवी मिरची छान परतलेली आहे. 2 मध्यम आकाराचे बटाटे बारीक असे कट करून घेतलेले आहे, ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आता छान प्रकारे. तिखट तुम्हाला किती आवडते त्यानुसार तुम्ही इथे हिरवी हिरवी मिरचीचा वापर करा. आणि 2 ते 3 चमचे ना मी इथे शेंगदाण्याचा कूट वापरणार आहे, जेणेकरून बटाट्याला आणखी छान अशी टेस्ट येईल. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. अगदी क्विक असा हा बटाटा आपला उपवासाचा इथे तयार होतो. त्याचबरोबर आपण चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि एकदा छान प्रकारे मिक्स करून घेऊया. कोथिंबीर जर तुमच्या इथं खात असेल तर तुम्ही कोथिंबीर वरून थोडीशी टाकू शकता. आता आपण 5 मिनिटासाठी याला झाकण देऊया आणि वाफ काढून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत, आपला बटाटा इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी 5 मिनिटांमध्ये आपला इथं उपासाची भाजी तयार झालेली आहे बटाट्याची. तर आपण हे आता साईडला ठेवूया आणि आपण पुढची तयारी करून घेऊया. आता आपण ना एक रुमाल घ्यायचा आहे सुती, कुठलाही कॉटनचा तुम्ही इथं रुमाल घ्या आणि थोडासा ओला करून घ्यायचा आहे आणि बॅटर त्यातला एक छोटासा असा गोळा घ्यायचा आहे आणि आपण थालपीठ कसं थापतो त्या पद्धतीमध्ये थोडासा पाण्याचा हात लावून ना तुम्ही त्या रुमालावर थापून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे होल करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. तवा साईडला मी गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं तूप आपण त्याच्यावर पसरून घेऊया आणि अलगद असा रुमाल ना आपण तव्यावर ना उलट्या साईडने पसरून घ्यायचा आहे आणि अलगद काढून घ्यायचा आहे. ही स्टेप करताना गॅस पूर्ण बारीक करायचा आहे. आता जे आपण छोटे छोटे होल केले होते त्या होलामध्ये आपण ना थोडं थोडं तूप टाकून घेऊया आणि साईडनी थोडंसं तूप सोडायचं आहे आणि 5 मिनिटं ना आपण झाकण ठेवूया त्याच्यावर आणि लो टू मीडियम गॅसवर ना आपण हे दशम्या भाजून घ्यायच्या आहे छान प्रकारे खरपूस अशा.
अगदी अलगद इथं पलटी होतात त्या दशम्या, तुम्ही पाहू शकता. आता गोल्डन क्रिस्पी कलर असतो छान आपण ना भाजून घेऊया. तर दुसरी आणखी एक मी तुम्हाला करून दाखवते, अशा पद्धतीने करा. छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि थोडासा पाण्याचा हात लावून ना आपण हे ना गोल आकार ना प्रेस करून घ्यायचा आहे, साईडना पसरून घ्यायचा आहे सगळीकडे, अलगद हाताने करायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने दुसरी दशमी ही आपली इथं तयार झालेली आहे. दोन्ही साईडने आता आपण खरपूस अशी भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर असा आलेला आहे. तर पहिले दशमी आपली तयार झालेली आहे आणि दुसरी मी तुम्हाला सेम प्रोसेसमध्ये टाकून दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने पुन्हा आपण ना थोडंसं तूप सोडूया साईडनी पण, आणि जे होल केले आपण त्या होलमध्ये, आणि छान अशा खरपूस ना आपण दशम्या इथं तयार करून घेऊया सगळ्या. तर अशा पद्धतीने गरम गरम मी ना लागतात तेवढ्या दशम्या इथं करून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर जे आपण बटाट्याची भाजी केली ना ती भाजी इथं मी सर्व केलेली आहे. आणि मागे आपण शेंगदाण्याची रेसिपी अपलोड केली होती लाडूची, ते 2 शेंगदाण्याचे लाडू आपण इथे ठेवलेले आहे. त्याची ही उपवासाची दशमी आणि त्याचबरोबर बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आजची जर रेसिपी आवडल्यास तुम्ही लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. आणि एकदा ही उपवासाची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप खायला छान अशी लागते, सॉफ्ट अशी होते. तर भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.